शेंडाछाटणी शेवगा शेतीतील अधिक उत्पादनाची गुरुकिल्ली. शेवगा शेतीमध्ये उत्पादनाचे खरे गमक जर काही असेल तर ते म्हणजे योग्य वेळी केलेली शेंडा छाटणी आणि प्रभावी पाणी व्यवस्थापन. ही दोन्ही कार्ये शेवग्याच्या उत्पादनावर थेट परिणाम घडवतात. विशेषतः शेंडा छाटणी ही एक अशी महत्त्वाची प्रक्रिया आहे जी झाडाची दिशा, डौल आणि फळधारणा यावर निर्णायक प्रभाव टाकते. लागवडीनंतर सुरुवातीचे 45 दिवस झाडांची वाढ संथ असली तरी त्यानंतर ती वाढ झपाट्याने उंच सुरू होत असते. याच टप्प्यावर शेंड्यांची छाटणी करणे खूप आवश्यक आहे. झाड उंच वाढण्याऐवजी आडवे पसरावे, अधिक फुटवे यावेत आणि फांद्या भरघोस तयार व्हाव्यात यासाठी शेंडा छाटणी हीच नियोजनाची पहिली पायरी मानली जाते. शेंडा छाटणीचे 4 टप्पे पाळून झाडाची वाढ पायरी पायरीने घडवली तर झाड मजबूत होते, हवेशीर आणि डेरेदार आकार घेते, रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लवकर आणि अधिक उत्पादन मिळते. छाटणीमुळे झाडाची उंच वाढ रोखली जाते आणि झाडाकडे सहज पोचता येत असल्याने तोडणीसाठी खूप कमी मेहनत घ्यावी लागते. शेवगा शेतीतील शेंडा छाटणी म्हणजे उत्पादन नियंत्रणाची एक कला आहे. ही कला अवगत केल्यास झाडे केवळ सुंदर दिसत नाही तर दीर्घकाळ टिकणारे, उत्पादनक्षम आणि शाश्वत उत्पादन देणारे बनतात. त्याचमुळे शेंडा छाटणी ही शेवगा शेतीतील यशाची वाटचालीची खरी सुरुवात मानली जाते.